सर्व दर्शकांना नमस्कार. 2024च्या गणेशोत्सवाची तयारी आता जोरात सुरू झालेली आहे आणि याप्रसंगी स्थानिक आनंद मंगल कार्यालय खामगाव येथे दरवर्षी मातीच्या गणपतीचे प्रदर्शन आणि विक्री होत असते. 17 वर्षापासूनचा हा उपक्रम आहे आणि 2024च्या गणेशोत्सवाच्या या गणपती विक्रीची आणि प्रदर्शनीच्या उद्घाटनाची काही क्षणचित्रे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर या प्रदर्शनीचं आज उद्घाटन इथे संपन्न झालं. हे उद्घाटन सेवानिवृत्त नायब तहसीलदार श्री विजय दत्तात्रय वरणगावकर यांच्या हस्ते संपन्न झालं आणि याप्रसंगी त्यांनी एक फीत कापून या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि गणेश प्रतिमेचं पूजन अर्चन केलं आणि मग या गणेश प्रदर्शनीला सुरुवात झाली. जय गणपती महाराज, गणपती बाप्पा मोरया. या प्रसंगी गणेश पूजन झाले आणि आरतीसुद्धा झाली आणि काही दर्शक तसेच अनेक लोक या प्रसंगी उपस्थित होते. तर आपण सुद्धा ही प्रदर्शनी पाहायला इथे यावं आणि मातीचे सुबक सुंदर असे गणपती इथे आपल्याला पाहायला मिळतील आणि आपण ते याची प्रतिष्ठापनासुद्धा घरी करू शकता. पेंटचे सुद्धा इथे गणपती आहे. तर अशी हे गणेश प्रदर्शन आहे आणि अनेक ग्राहकांनी आपल्या ज्या गणरायाला इथे त्यांनी नोंदणीसुद्धा करून ठेवलेली आहे आणि आपला गणपती आपल्या घरी कोणता बसेल हे सुद्धा ठरवून ठेवलेले आहे. तर प्रदर्शनी पाहायला आपण सहपरिवार यावे आणि आपल्या आप्तजनांनासुद्धा सांगावे असे या प्रसंगी आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. पर्यावरणपूरक गणपती बसवा आणि पर्यावरणाचा बचाव करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगाल आणि हा व्हिडिओ पर्यावरणासाठी इतर लोकांनासुद्धा पाठवाल. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.